म्यानमारमधील एक रोहिंग्या Bangladesh आत स्थलांतरित होतो. पुढे तो त्याच्या कुटुंबासह बेकायदेशीर मार्गानं Bangladesh आची आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारतामध्ये प्रवेश करतो. तिथं पोटापाण्याची सोय न झाल्यानं तो रेल्वेनं थेट पुण्यात येतो. पुण्यातील तळेगाव येथील MIDC मध्ये कामाला लागतो. पुढे जाऊन तो स्वतःचा सुपारी विक्रीचा व्यवसाय सुरू करतो. कालांतरानं पुण्यात एक जागा विकत घेऊन स्वतःचं आलिशान घर बांधतो. ही गोष्ट एखाद्या हिंदी चित्रपटाच्या पटकथेपेक्षा कमी नाही, पण ही कुठल्याही चित्रपटाची गोष्ट नाही. इथं सर्वसामान्य व्यक्तीचं मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये स्वतःच्या हक्काचं घर बांधण्याचं स्वप्न असतं, जे दिवसेंदिवस महाग होत चाललंय. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रांची जमवाजमव, त्यासाठी मारावे लागणारे हेलपाटे या सगळ्यानं नाकी नऊ येतात. पण पुण्यातील घुसखोर रोहिंग्यानं हे अगदी उत्तम जमवलंय. काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मुंबईतील एका सभेत बोलताना मुंबईतील सर्व बेकायदेशीर घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशी मुस्लिमांना आणि रोहिंग्यांना हुसकावून लावण्याची घोषणा केली होती. मात्र आता केवळ मुंबईतच नव्हे तर देशातील इतर प्रमुख शहरांमध्येही बेकायदेशीर घुसखोरांचे प्रमाण वाढल्यानं हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अशातच पुण्यातील देहू रोड परिसरात रोहिंग्यानं स्वतःचं घर बांधल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मुजम्मिल मोहम्मद अमीन खान म्यानमार येथील मूळ रहिवासी. त्यानं म्यानमारमधील एका इस्लामिक संस्थेत मौलाना बनण्याचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याची माहिती आहे. त्यानं त्याच्या पत्नी आणि 2 मुलींसह डिसेंबर 2012 मध्ये Bangladesh आत स्थलांतर केले. Bangladesh आतील रेफ्युजी कॅम्पमध्ये राहताना काही काम मिळावे म्हणून त्यानं प्रयत्न केला, पण काहीच हाती लागले नाही. भारतातील पश्चिम बंगालमध्ये काम मिळू शकेल असे त्याला समजले. दरम्यान पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे वैयक्तिक वादामुळे मुजम्मिलनं पहिल्या पत्नी सोडून शफिका नावाच्या रोहिंग्या महिलेशी दुसरं लग्न केलं आणि त्यानंतर त्याने वर्ष 2013 मध्ये बेकायदेशीर मार्गानं Bangladesh आची आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारतात प्रवेश मिळवला. तो पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे गेला, पण तिथेही त्याला मनासारखं काम मिळालं नाही. त्यानंतर रेल्वेनं तो थेट पुण्यात आला आणि तळेगाव MIDCतील एका खासगी आस्थापनात नोकरीला लागला. आस्थापनाकडून मिळालेल्या खोलीत कुटुंबासह तो राहू लागला. दरम्यान त्यानं भिवंडीतील एका दुकानातून कोणतेही कागदपत्र न देता केवळ 500 रुपये देऊन आधार कार्ड घेतल्याचे तपासात समोर आले आहे. भिवंडीतील एजंटनं आधार केंद्रात त्याच्या नावानं बनावट कागदपत्र सादर केल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळं त्याला आधार कार्ड मिळालं, ज्यामुळं भारतीय म्हणून त्याची ओळख तयार झाली. त्यानंतर त्यानं पत्नीचंही आधार कार्ड बनवून घेतलं.
पुण्यातील एका मशिदीत भेटलेल्या एका व्यक्तीनं त्याला सुपारी व्यवसायाबद्दल सांगितलं. त्यानुसार मुजम्मिलनं स्थानिक बाजारात सुपारी विक्रीच्या व्यवसायाला सुरुवात केली. याच काळात तो देहूरोड येथील गांधीनगरमधील रहिवाशी चंद्रभागा कांबळे यांच्या संपर्कात आला. कांबळेंच्या घराला लागून त्यांची मोकळी जागा होती. पोलिसांच्या म्हणण्यानुसार खाननं कांबळे यांची अंदाजे 600 चौरस फूट जागा फक्त 80,000 रुपये देऊन खरेदी केली. जमीन ताब्यात घेतल्यावर त्याने आलिशान घर बांधले. या सदर व्यवहाराची कोणतीही अधिकृत कागदपत्र तयार केली नसल्यानं सरकारी दस्तऐवजाप्रमाणे ती जमीन अजूनही कांबळे यांच्याच मालकीची आहे. तर वीज बिल हे मुजम्मिल खान यांच्या नावे आहे. कोणत्याही शासकीय यंत्रणेच्या निदर्शनास न येता तो भारतीय नागरिक असल्याचे भासवत सुमारे एक दशकाहून अधिक काळ आपल्या कुटुंबासह पुण्यात वास्तव्य करत होता. त्यानंतर भारतीय नागरिक म्हणून वावरताना त्याने स्वतःसाठी आणि पत्नीसाठी भारतीय पासपोर्टही मिळवला. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या देहू रोड पोलीस ठाण्यात 27 जुलै 2024 रोजी मुजम्मिल खान आणि आणखी एक रोहिंग्या घुसखोर शेख आणि त्याच्या पत्नीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी त्यांच्याकडून mobile phone, SIM card, Aadhaar card, PAN card, Bangladeshi चलन, पासपोर्ट आणि मौलाना कोर्सचे प्रमाणपत्र जप्त केले. पिंपरी चिंचवड दहशतवाद विरोधी शाखेचे पोलीस निरीक्षक विकास राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार संशयितांची सध्या जामिनावर सुटका करण्यात आली असून प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना भारताबाहेर जाण्यास परवानगी नाही. या प्रकरणात संशयित दोषी ठरल्यास न्यायालयानं दिलेली शिक्षा भोगल्यानंतर त्यांना न्यायालयाच्या आदेशानं भारताबाहेर म्हणजेच त्यांच्या मायदेशी पाठवण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. रोहिंग्या मुस्लिम हा जगातला सगळ्यात मोठा राज्य नसलेला वांशिक समूह मानला जातो. म्यानमारमध्ये त्यांच्या वसाहती आहेत. 1982च्या नागरिकत्व कायद्यानुसार म्यानमार सरकारनं केवळ 40,000 रोहिंग्यांना नागरिकत्व म्हणून मान्यता दिली. बाकीचे रोहिंग्या मुस्लिम बेकायदेशीर बंगाली म्हणून राहिले. म्यानमारमध्ये रोहिंग्यांविरुद्ध मोठा हिंसाचार उसळल्यानंतर 2017 पासून रोहिंग्यांचे म्यानमारमधून स्थलांतर सुरू झाले. रोहिंग्यांनी मोठ्या प्रमाणात Bangladesh आत आश्रय घेतला. भारतात सुमारे 16,000 UNHCR प्रमाणित रोहिंग्या निर्वासित आहेत. मात्र भारतात अवैधरित्या राहणाऱ्या रोहिंग्यांची संख्या 50,000च्या पुढे असल्याचा अंदाज आहे. असे हे घुसखोर भारतात येतात, बेकायदेशीर शासकीय पुरावे तयार करतात, शासन दरबारी स्वतःची अल्पसंख्याक म्हणून नोंद करवून घेतात व भारतातील सर्व सोयी सुविधांचा लाभ उचलतात. या कारणामुळे भारतातले जे खरे अल्पसंख्याक आहेत ते मात्र या योजनेपासून अलिप्त राहतात.
पुण्यातलं हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. मुजम्मिलला जामिनावर सोडण्यात आलंय. मात्र या प्रकरणानं यंत्रणा आणि समाज गाफील असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. त्यामुळे आता समाजात वावरताना सतर्क राहणं गरजेचं आहे. Bangladeशातून आलेले हे घुसखोर चिंतेचं कारण ठरत आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.